जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात कुंभ राशीच्या जातकांसाठी बुद्धिमत्ता, सामाजिक संवाद आणि नाविन्यपूर्ण कल्पनांच्या अंमलबजावणीचा कालखंड आहे. युरेनस ग्रहाचा प्रभाव तुमच्यावर प्रबळ राहणार असल्यामुळे तुम्ही पारंपरिक चौकटी बाहेर जाऊन विचार करू शकता. तुम्ही जितकं स्वतःच्या तत्वांवर ठाम राहाल आणि तितकाच लवचिकपणा ठेवाल, तितका हा आठवडा यशस्वी ठरेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी सोमवारपासूनच व्यावसायिक गती सुरू होईल. तुमचे विचार आणि सादरीकरण लोकांवर प्रभाव टाकतील. जर तुम्ही मीडिया, तंत्रज्ञान, संशोधन किंवा सामाजिक कार्यात असाल तर तुमचं काम विशेषत्वाने पुढे येईल. मंगळवारी एखादा महत्त्वाचा ईमेल किंवा कॉल येऊन एखादी नवीन संधी समोर येईल. बुधवारी सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात, पण संयमाने आणि समजूतदारपणाने ते सोडवले जाऊ शकतात. व्यावसायिक लोकांसाठी गुरुवार अत्यंत लाभदायक आहे. नवीन डील, क्लायंट किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. शनिवार व रविवारचे दिवस मार्केटिंग, जाहिरात किंवा सोशल मीडिया कनेक्शनसाठी उपयुक्त आहेत. या आठवड्यात आर्थिक प्रवाह स्थिर राहील, पण अनपेक्षित खर्च टाळणे आवश्यक आहे. सोमवार व मंगळवारला किरकोळ खर्च होईल, विशेषतः तांत्रिक उपकरणे, शैक्षणिक कोर्सेस किंवा प्रवास यावर. गुरुवारनंतर काही नवीन आर्थिक संधी दिसून येतील. जर गुंतवणुकीचा विचार करत असाल तर शुक्रवारी सल्लागाराचा सल्ला घेऊन निर्णय घ्या. क्रिप्टोकरन्सी, शेअर बाजार किंवा स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करताना काळजी घ्या. या आठवड्यात तुमचे सामाजिक जीवन बहरेल. सोमवार आणि मंगळवार मित्रांसोबत वेळ घालवताना आनंद मिळेल. पती पत्नीमध्ये सुरुवातीला थोडे दुरावे जाणवू शकतात, विशेषतः बुधवारी, पण संवाद स्पष्ट असेल तर नात्यात गोडी निर्माण होईल. शुक्रवारी किंवा शनिवारी एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांसाठी रविवार अत्यंत शुभ आहे. जोडीदाराच्या शोधात असाल तर एखादी ओळख नव्या वळणावर जाईल. घरात वृद्ध सदस्यांची तब्येत सुधारेल आणि त्यांच्याकडून आशीर्वाद लाभतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा प्रेरणादायी आहे. नवीन कोर्स, ऑनलाईन क्लासेस किंवा शिक्षणाशी संबंधित परदेशी संधी मिळू शकते. मंगळवारी एखादी स्पर्धा परीक्षा किंवा महत्त्वाची तयारी यामध्ये प्रगती होईल. बुधवारी थोडी गोंधळाची स्थिती राहील, पण योग्य वेळापत्रक आणि लक्षपूर्वक अभ्यास यामुळे परिस्थिती सुधारेल. सामान्यतः आरोग्य उत्तम राहील, पण मानसिक थकवा जाणवण्याची शक्यता आहे. मोबाईल स्क्रीन टाईम जास्त असल्यास डोळ्यांना त्रास होऊ शकतो. सोमवारपासूनच झोपेच्या वेळेचे काटेकोर पालन करा. मंगळवारी किंवा गुरुवारी थोडासा तणाव होऊ शकतो, त्यासाठी श्वसन साधना, प्राणायाम किंवा थोडं चालणं लाभदायक ठरेल. शनिवार रविवारला नैसर्गिक ठिकाणी सहल आरोग्यासाठी लाभदायक ठरू शकते. या आठवड्यात तुमचं अंतर्मन खूप सक्रिय असेल. स्वतःला विचार करणं, जीवनात पुढे काय हवं आहे हे समजून घेणं यासाठी वेळ काढाल.
गुरुवारी एखादं पुस्तक किंवा लेख वाचताना जीवनदृष्टी बदलेल. रविवारी एकांतात ध्यान करणं, स्वसंवाद साधणं आणि कृतज्ञतेचा भाव ठेवणं तुम्हाला मानसिक उन्नतीकडे नेईल. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कल्पकतेचा, संधींचा आणि सामाजिक संवादाचा आहे. जर तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेचा योग्य वापर केला आणि गरज पडल्यास वेळेवर माघारही घेतली, तर सर्वच क्षेत्रात प्रगती सुनिश्चित आहे. संयम, संवाद आणि सृजनशीलता या आठवड्याचे आधारस्तंभ ठरतील. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.